महाराज गडपती, गड अश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्णरत्न श्रीपती, अष्टायधान जागृत, अष्टप्रधान न्यायालंकार पंडित, शास्त्रास शास्त्र पारंग, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराज धीराज राज शिव छत्रपती महाराजांचा विजय असो. 400 वर्षांपूर्वी जिजाऊच्या कुशीत जन्मलेले बाळशिवबा, अरे 400 वर्षांपूर्वी जिजाऊच्या कुशीत जन्मलेले बाळशिवबा, गणनीती, युद्धनीती यासारखी नीती म्हणजे शिवबा. सळसळत्या रक्ताचा पाट म्हणजे शिवबा, अरे सळसळत्या रक्ताचा पाट म्हणजे शिवबा. तलवार त्या प्रत्येकाच्याच हातात होती, तलवार त्या प्रत्येकाच्याच हातात होती, पण स्वराज्य निर्माण करण्याची छाप फक्त आणि फक्त शिवबामध्येच होती, फक्त आणि फक्त शिवबामध्ये होती. शिवाजी महाराज हे फक्त तीन अक्षर शब्द नसून तो एक मंत्र आहे. तो मंत्र ऐकल्यावर अंगातले रक्त सळसळल्याशिवाय राहत नाही. महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले, राजांनी अनेक गड किल्ले जिंकले, पण एकाही गडाला स्वतःचे नाव दिले नाही. माझ्या राजाच्या राज्यात, अरे माझ्या राजाच्या राज्यात स्त्रियांना 50% आरक्षण नव्हे तर 100% संरक्षण आहे. शेवटी जाता जाता एवढंच म्हणून जातो, आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपला नाही संपणार नाही माझ्या शिवबाचा दरारा, माझ्या शिवबाचा दरारा. जय भवानी, जय शिवाजी.